नमस्कार. आज आपण कैरीचं हैदराबादी पद्धतीचं लोणचं घालायला बघतो आहोत. तर त्याच्यासाठी कैरी पहिल्यांदा कशी घ्यायची, तर छोटी छोटी आकाराने असायला पाहिजे आणि खूप आंबट. आणि एक मोठा पाऊस झाल्यानंतर कैरी घ्यायची, म्हणजे त्याचा बाट तयार झालेला असतो, कडक झालेला असतो. कैरी अजिबात मऊ असायला नाही पाहिजे, पांढरी शुभ्र कडक असायला पाहिजे आणि आंबट असायला पाहिजे कैरी. आणि ती एक पाऊस झाल्यानंतर कशी कैरी तयार झालेली असते लोणच्यासाठी, तर अशा वेळेला लोणचं कैरी आणायची आणि त्याचे बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या, मधल्या बाठासहित घ्यायचं, तो कडक भाग टाकून द्यायचा नाही, नुसती मऊ मऊ घ्यायची नाही, कडक बाठासहित घ्यायची. मधला जो बी, मधली जी बी असते ती एक दोन चार ठेवायच्या, बाकीच्या टाकून द्यायच्या काढून. आणि कैरीच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. त्याला लागणारा मसाला सांगते. तर हे बघा, इथे आहेत मसाले आपले. एक 4 किलो समजा कैरी असेल आपली, 4 किलो कैरीच्यासाठी आलं लसूण 1 किलो, मीठ 1 किलो, मिरची अर्धा किलो आणि जिरे 100 ग्रॅम, मेथी 50 ग्रॅम आणि मोहरीची डाळ आहे ही पण 50 ग्रॅम घ्यायची आहे, हळद घ्यायची. आणि तेलामध्ये फोडणीसाठी म्हणून ही मोहरी घ्यायची आणि लाल मिरचीचे तुकडे घ्यायचे. आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची सुरुवातीलाच, हे आलं लसणाची पेस्ट करून घ्यायची. आणि तेल आपल्याला जेव्हा वापरायचं असतं ना, कैरी लोणचं थोडंसं जेव्हा वापरायचं असतं आपल्याला, तर त्याच्यासाठी असं तेल कढवून घ्यायचं, कढवून गार करून घ्यायचं तेल. आणि तेल त्याच्यामध्ये लोणचं मिक्स करायचं आणि आपल्याला हवं ते छोट्याशा बरणीमध्ये ठेवायचं. चिनी मातीची बरणीच वापरायची लोणच्यासाठी. ह्याच्यात मिक्स करायचं बघा, आपल्याला असं कैरीचं लोणचं हे तयार करायचं आपल्याला. तर ह्याच्यामध्ये हे आलं लसूणची पेस्ट आहे, ही एकत्र करायची सगळी. तिखट, ही मोहरीची डाळ, हे हळद, मीठ पहिले थोडं घातलेलं आहे मी, त्याच्यामुळे आता थोडं कमी घातलं. मापाप्रमाणेच घालायचं. मी डिस्क्रिप्शनमध्ये साहित्याचं माप देते. तर हे असं सगळं सगळं फक्त हलवायचं, व्यवस्थित कालवून घ्यायचं. मीठ आणि हळद लावून वगैरे ठेवायचं, पाणी काढायचं, ते काही करायची गरज नाही आहे, आपल्याला आवश्यकता नाही आहे. असं घालून ठेवायचं आणि जेव्हा लागतं तेव्हा थोड्या ह्याच्यामध्ये तेल घालून ठेवायचं. सगळ्या लोणच्यामध्ये तेल घालायचं नाही, कारण तेलाचा वास येतो नंतर. त्याच्यामुळे शक्यतो जेव्हा आपल्याला लागत असतं ना, वापरायचं असतं, थोड्याशाच ह्याच्यामध्ये तिळाचं तेल वापरायचं, दुसरं तेल नाही वापरायचं. तिळाचं तेल घ्यायचं. आता हे असं मिक्स करून ठेवलं ना आपण की लगेच वापरायला उपयोग नसतो बरं का. आता हे मिक्स करून झाकून ठेवायचं, मग उद्या जरासं ओलसर झालेलं असतं ते, आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्याला पुन्हा एक हलवून घ्यायचं, पुन्हा एकसारखं हलवायचं, एकसारखं हलवून घेऊन मग नंतर बरणीमध्ये भरून ठेवायचं. चिनी मातीच्या बरणीतच भरायचं, त्याच्यामध्ये थोडं व्हेंटिलेशन होत असतं आणि चांगलं राहतं. आज लोणचं वापरायला काढत असताना सुद्धा अजिबात पाण्याचं अंश, वाफ सुद्धा लागू द्यायची नाही पाण्याचं. चमचा सुद्धा पूर्ण कोरडा करून त्याच्यात घालायचं. जेव्हा आपल्याला चमचा घ्यायचा असतो, ज्या चमच्याने आपण घेतो ना ते सुद्धा पूर्ण कोरडं करायचं. आणि अशा पद्धतीचं हे लोणचं आपलं तयार आहे. उद्या मी ह्याला बरणीमध्ये भरेन आणि थोडंसं त्या ह्या कढईमध्ये आपण जे तेल केलेलं आहे ह्याच्यामध्ये पण घालून ठेवेन, हे ह्याच्यामध्ये मिक्स करून ठेवेन. आता नाही मिक्स करणार. तर अशा पद्धतीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. बाय.